नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Iyatta sahavi Marathi बालभारती व्यवसाय प्रकरण चौदावे आता उजाडेल व पंधरावे बालसभा संपूर्ण व्यवसाय उत्तरासहित पाहणार आहोत. मी येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या व्यवसायाची उत्तरे लिहून दिलेली आहेत, त्यामुळे आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तसेच तुम्ही जर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला कोणकोणत्या विषयांचे व्यवसाय हवे आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.